गुड आफ्टरनून बाळांनो.
Good afternoon, sir.
बाळांनो, आज आपण दहावा घटक अपूर्णांक हा पाहणार आहोत. ठीक आहे. आता सुरुवातीला आपण काय पाहणार आहे तर अपूर्णांकाचा अर्थ, त्याचं लेखन व त्याचं वाचन कसं करायचं हे आपण पाहूया. इथं पहा, इथं काय कशाची आकृती आहे? ही वर्तुळाची आकृती आहे. वर्तुळाच्या आकृतीचे मी किती समान भाग केलेले आहेत?
दोन.
दोन समान भाग केलेले आहेत. आणि दोन समान भागापैकी एका भागामध्ये मी रेखांकन केलेलं आहे, की नाही? तर मग जो रेखांकन केलेला भाग आहे तो त्या दोन भागांपैकी एक भाग आहे, मग त्यालाच आपण काय म्हणतो? अर्धा.
अर्धा.
त्यालाच आपण अर्धा भाग मी रेखांकित केलेला आहे, की नाही? त्याला म्हणायचं अर्धा. तर हे अर्धा जे आहे हे अर्धा अपूर्णांकामध्ये कसं लिहायचं? तर याचे मी किती समान भाग केलेले आहेत? दोन. आणि दोन समान भागांपैकी किती भाग रेखांकित केलेला आहे? एक.
एक.
म्हणून एक हे या रेघेच्या वर एक रेखांकित केलेलं आहे म्हणून एक लिहिलेलं आहे. आणि एकूण समान भाग दोन आहेत म्हणून रेघेच्या खाली दोन लिहिलेलं आहे. रेघेच्या खाली जो अंक किंवा जी संख्या असते तिला अंश म्हणायचं. रेघेच्या खाली जी संख्या किंवा जी जो अंक असतो त्याला छेद म्हणायचं. मग हे झालं लेखन. हे अर्ध्या अर्धा हा अपूर्णांक एक अंश छेद दोन अशा पद्धतीने याचं लेखन केलं जातं. याचं वाचन कसं? तर वाचन दोन प्रकारे केलं जातं. दोन प्रकारे कोणतं? तर एक अंश छेद दोन किंवा एक छेद दोन अशा पद्धतीने हा आपण अर्धा हा अपूर्णांक पाहिलेला आहे. ठीक आहे, समजला का?
हो.
छान. बर, आता बाळांनो आपण अपूर्णांकामधला अर्धा हा अपूर्णांक पाहिलेला आहे. आता आपण समीक्षा दिदीला सांगूया की इथं आम्ही काय मणी ठेवलेले आहेत त्यापैकी आम्हाला अर्धे मणी दे.
एक, दोन, तीन, चार.
छान,
एक, दोन, तीन, चार.
Very good. अर्धे मणी दे म्हटल्यानंतर समीक्षा दिदीने काय केलं तर एकूण आठ मणी होते त्याचे दोन समान भाग केले, है की नाही? आणि त्यातले चार मणी या ठिकाणी मला देण्यासाठी ठेवलेले आहेत. तर हा काय झाला, या आठचा हा अर्धा भाग झाला, यालाच म्हणायचं अर्धा, है की नाही? यालाच काय म्हणतो आपण? अर्धा.
अर्धा.
अर्धा. आणि आता श्रेयस श्रेयस दादा आपल्याला काय करतो, या नोटा आहेत, या नोटांच्या अर्ध्या नोटा आपल्याला काढून दाखवतोय.
एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच.
छान. श्रेयस दादा काय केलं, दोन भागामध्ये त्या नोटांची समान वाटणी केली आणि समान वाटणी केल्यानंतर त्याचे दोन भाग झाले, दोन समान भाग. आणि दहा नोटांपैकी एका भागामध्ये किती नोटा समान वाटणी आली? पाच.
पाच.
म्हणजे पाच हा दहाचा अर्धा भाग आहे, है की नाही? हा पण झाला अर्धा अपूर्णांक, आहे की नाही? छान, व्हेरी गुड.
बाळांनो, आता आपण पाव हा अपूर्णांक पाहणार आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा, या ठिकाणी एक वर्तुळाचं चित्र आहे. या वर्तुळाच्या चित्रामध्ये किती समान भाग केलेले आहेत?
चार.
चार. त्या चार समान भागापैकी किती भाग रेखांकित केलेला आहे?
एक.
एक भाग. म्हणजेच चार भागापैकी समान भागापैकी एक भाग रेखांकित केलेला आहे. हा चार भागांपैकी एक भाग म्हणजेच याला काय म्हणायचं? पाव. पाव अपूर्णांक आहे. हा किती आहे? पाव अपूर्णांक. याचं अंकामध्ये कसं लेखन करायचं? तर अंकामध्ये लेखन करत असताना सगळे भाग समान भाग चार आहेत म्हणून खाली चार लिहायचं आणि त्यापैकी रेखांकित केलेला भाग एक आहे म्हणून वर काय लिहिलेलं आहे? एक लिहिलेलं आहे. मग याचं आपण लेखन केलं. आता याचं वाचन कसं करायचं? तर वाचन काय करायचं? एक अंश छेद चार म्हणा,
एक अंश चार.
एक छेद चार.
एक छेद चार.
छान. आता आपण काय करूया, आता समीक्षा दिदीला सांगूया की आता हे सगळे ही संख्या तुला दिलेली आहेत आम्ही आठ, त्याचे चार समान भाग करायचे आहेत तुला. करून दाखवा आम्हाला. चार ठिकाणी वाटणी कर.
एक, दोन, तीन, चार.
छान. आणखी त्याची पण वाटणी कर.
दोन, तीन, चार.
छान छान. समीक्षा दीदीकडे आठ मणी होते, तिने काय केलं, त्याची चार भागामध्ये समान वाटणी केली. तर एका भागामध्ये किती मणी आले? दोन.
दोन.
हा आठचा दोन हा पाव भाग आहे. लक्षात आलं का? आठ मण्यांचा दोन मणी हा पाव भाग आहे. आलं लक्षामध्ये? आता श्रेयस दादा आपल्याला या नोटांची चार भागामध्ये वाटणी करून दाखवते, चार जणांना समान वाटणी करून दाखवते. हे बघ, रुद्रदादा, देवांश दादा, दुर्वा दिदी आणि समीक्षा दिदी या चौघांना समान वाटणी करून दाखव.
एक, दोन, तीन, तीन, चार.
द्या त्यांच्याकडे.
एक, दोन, तीन, चार. दोन,
सावकाश सावकाश, पाडू नका नोटा, सावकाश.
तीन, एक, दोन, तीन, चार. एक राहते.
हा, एक एकवीस होते ना, एक शिल्लक राहिली, बरोबर आहे. मग आता वीस नोटा आपण वाटणी, वीस नोटांची समान वाटणी केली चौघांना, आहे की नाही?
हो.
तर किती प्रत्येकाला किती मिळाल्या?
चार. पाच. पाच.
पाच मिळाल्या. म्हणजे पाच हा वीसचा पाव भाग आहे. पाच नोटा या वीस नोटांचा पाव भाग आहे. लक्षात आलंय? छान, व्हेरी गुड.
Start.
बाळांनो, आता आपण पाऊण हा अपूर्णांक पाहूया. आता या चित्रामध्ये पहा, या चित्रामध्ये वर्तुळाचे चार समान भाग केलेले आहेत, पण त्या चार समान भागांपैकी तीन भाग हे रेखांकित केलेले आहेत. म्हणजेच चार भागापैकी तीन भाग बरोबर आहे की नाही? यालाच म्हणायचं पाऊण. याला काय म्हणायचं?
पाऊण.
पाऊण. मग याच्यामध्ये सगळे भाग आहेत चार, म्हणून छेदामध्ये चार लिहिलेले आहे आणि त्यातले तीन रेखांकित केलेले आहेत म्हणून अंशामध्ये तीन लिहिलेले आहे. म्हणून याचं वाचन कसं करायचं? तीन अंश छेद चार किंवा तीन छेद चार अशा पद्धतीने याचं वाचन करायचं.
चार.
आता समीक्षा दिदी आपल्याला या जे मणी आहेत त्याची चार भागामध्ये विभागणी करून त्यातला पाऊण अपूर्णांक आपल्याला दाखवते. हा, दाखव बाळा.
आता मी ह्या मण्यांचे समान गट करून घेते.
आता दुर्वा दिदी आम्हाला, समीक्षा दिदी आम्हाला काय करणार, यातले तीन भाग एकत्र करून दाखव, पाऊण भाग काढून दाखव आम्हाला. छान, व्हेरी गुड, छान.
हा पाऊण भाग दुर्वाला देते, म्हणजेच म्हणजेच
किती मणी दिले दुर्वा दिदीला?
सहा.
सहा. म्हणजे आठ पैकी सहा मणी म्हणजेच तो काय झाला, त्या आठचा पाऊण भाग झाला. व्हेरी गुड, छान, ठेवा. आता आपलं श्रेयस दादा काय करतोय, या नोटांची नोटांचा पाऊण भाग हा वाटून दाखवतोय, है की नाही? चार समान भागात वाटणी करून एक भाग त्याच्याकडे ठेवतोय की नाही, आणि पाऊण भाग हा वाटून टाकणार आहे. दाखवा आम्हाला वाटून,
आधी मी या नोटांचे गट करतो. चार
चौकस मोजून घ्या. बघा सगळ्यांना समान वाटणी करा. हे घे, एक दोन तीन चार, माझ्याकडे ठेवतो.
चार,
हा, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. प्रत्येकाला किती नोटा मिळाल्या? पाच.
पाच,
मग मी मला सोडून तुमच्या तिघांना मिळून किती नोटांचं वाटप केलं? पाऊण.
पंधरा.
पंधरा म्हणजेच काय? पाऊण म्हणजेच वीस. वीसचा पाऊण भाग म्हणजेच पंधरा नोटा, है की नाही? छान, व्हेरी गुड, शाबास.